जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप आता तूच.
नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे akkalkot या ठिकाणी श्री स्वामी महाराज यांच्या दर्शनासाठी.
नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया. कभी हो मदहोशियाँ, थोड़ी सी हैरानियाँ, तेरी मेरी यारियाँ, हो थोड़ी सी शैतानियाँ, धडकन नवी छेडूया. कभी हो मदहोशियाँ, थोड़ी सी है।
आता आपण पोचलो आहे सोलापूर या ठिकाणी आणि पाहू शकता तुम्ही आजूबाजूचा निसर्ग किती सुंदर आहे. जे आजूबाजूचं निसर्ग पाहून जे म्हणतात ना काहीसं सुख मिळतं, ते हेच असावं बहुतेक. आपण पाहूयात ट्रेनमध्ये केलेली थोडीशी मजा मस्ती.
पान पान शांत आहे, सावल्या मुखाने हलती, भवताली विनती माया, डोहाच्या खोलत राशी, अतृप्त पसरली छाया, निशब्द तरंग उठते, अंधार चालले वाले, आकार दूर धुक्याला, आले निघून गेले.
बॅकग्राऊंड
रात्री चाले.
तर आता आपण चाललो आहे सोलापूरवरून akkalkotला रिक्षाने. तर रिक्षावाले तुमच्याकडून पर पर्सन 200 रुपये चार्ज घेतात, पण तुम्ही कमीत कमीमध्ये रिक्षा करून लवकरात लवकर पोचायचं असेल तर तुम्ही रिक्षाने डिरेक्ट akkalkotला जाऊ शकता. तर आता आपण पोचलो आहे श्री स्वामी महाराज यांच्या मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही इथे खूप भव्य असं वटवृक्षाचं झाड आहे जिथे स्वामी तपश्चर्येला बसले होते.
तुझ्या गोडची पाकळी झाली आता साखळी, बांधलो गेलो देवा येऊन तुझ्या राऊळी, तुझा ध्यास पदरी हा गुरुमंत्र धरी, मानले तुला गुरु वाळू दीप वाळी.
तर आता आपण आलोय श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये. हे मंदिर मुख्य मंदिरापासून जवळच आहे.
साधे माय बाप आता, तूच ठाई ठाई दिसे सद्गुरुनाथा, तूच ठाई ठाई दिसे सद्गुरुनाथा. जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप.